चल पोहे वाढते चल.
त्यावेळेस पण आई सांगेल त्याला. कारण कसं आहे माहिती आहे का, आता बऱ्यापैकी निपटलेला आहे त्यांचा विषय, पण कसं आहे माहिती आहे का, पाहुणे रावण्यांचं यांचं थोडंफार.
काही बी काढती, जा तुमच्या घरी, जा तुमच्या घरी.
मी जातो ते जातोय आहे.
हो गं, आईचं घर आहे, आई आपल्याला काढून देईल दोघायला.
तू येऊन
आजी कुठं आहे?
ये निघाले.
इकडे या म्हणा, व्हिडिओ चालू केला. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
काय करायचं?
तर हे बघा, इकडं आमच्या बाईच्या अंगात आलेलं आहे आज. हे बघा,
बाहेर नेलं नाही का रे तू? सानूला बाहेर नाही नेलं का रे?
आमची सानू हरवली, हापून गेली, ती गेली तिकडे भाव, हरवली ती लगे, आता आता सापडतच नाही ती.
हरवली रे बापा. कुठं लपली? कुठं लपली? अरे बापले, लपले रे लपले.
वैष्णवी, मला वाटतं त्या सुटकेशी ठेवली का का मोठ्या
अरे बापू,
आईचं चालू आहे काहीतरी सापडणं.
बॅग पाहायची ती.
आणि कालचा व्हिडिओ जो बनवला ना, त्याच्यावर आमच्या नानासाठी भरपूर कमेंट आल्या. आणि विशेष म्हणजे दुसरा एक प्रॉब्लेम म्हणजे ओम भाऊच्या इथला, ते आता त्यांचं मला वाटतंय की क्लिअर होतंय वाटतं, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे की किती दिवस भांडण राहतं घरातलं, घरातलं भांडण जास्त दिवस राहत नाही. आणि बऱ्यापैकी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, आईनं सुद्धा समजून सांगितलं, रवी भाईनं सांगितलं, आणि मी तर सोबतच असतो, मी पण त्याला भरपूर सांगितलं की उगा वाद घालून आणि हे करून काही मतलब नाही आहे, वाद घालून ते काही मतलब नाही आहे, उगं जेवायचा काही विषय नाही. आता सगळ्यांना माहिती आहे कोणाची तर कोण किती दिवस येईल, तो सुद्धा आपल्या इथं दोन तीन चार दिवसाच्या वर जेवायला येऊ शकत नाही, कारण त्याला माहीत आहे, कारण कोमलताई पण आहे सगळे, तर ती सुद्धा जास्त दिवस त्याला येऊ देणार नाही, बोलल त्याला. त्या हिशोबानं त्याला म्हटलंय आता तू आतापर्यंत राग राग नाही केला ना, आता किती दिवस तू राग करणार त्यांचा, किंवा बाबा सगळ्यांविषयी झालंय आता त्यांची चूक झाली, याची पण चूक झाली, मी याची सुद्धा चूक मान्य करतो की यांना गोष्टी केल्या असत्या, नंतर त्यांनी केक नसता आणला किंवा त्याला ओवाळा नसतं तर मग प्रॉब्लेम झाले असते, नंतर बोलायला काही हरकत नव्हतं. पण मला भरपूर अशा कमेंट आल्या की ओम दादाने दर्शनसुद्धा घेतलं नाही, दर्शन जरी घेतलं असतं केकचं काय किंवा ओवाळायचं काही नाही एवढं, दर्शन जरी घेतलं असतं तरी जमलं असतं. पण ते पण मी त्याला विचारणार आहे दर्शनाचं काय त्यांनी घेतलं का नाही तर, कारण कसं ती सुद्धा गोष्ट मला माहीत नाही. त्यांना डायरेक्टच ते सांगितलंय मी जेवायला येणार तुमच्या इथं, बाकीचं मला काही सांगू नको आणि मला जास्त त्या विषयावर बोलू पण नको, त्या हिशोबानं. आणि विजूजन त्यांचं काय झालंय ना, तो मला वाटतंय बऱ्यापैकी आज सांगल तो एखाद्या वेळेस सांगितलं तर.
हा, असं धर, असं धर.
कारण कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या भांडणाचं आपण आपल्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, कारण विजूला भरपूर कमेंट आल्या पण तो काही सांगत नाही आहे.
हा, काका गाडी कुठं चालली? गावाला चालली?
जे आहे ना ते त्यांना पण सांगायला पाहिजे.
कुठं चालली
सगळ्यांचं क्लिअर झालं तर सगळे व्यवस्थित राहतील, हे आपलं म्हणणं आहे.
सानू? आमची गावाला चालली. सानू गावाला चालली.
आपल्याला बाकीचं काही घेणं देणं नाही आहे. पण ज्या गोष्टी आपल्या ज्यांना सांगणं होतं ते सांगतं नाही का रे.
हा
काय बोलली का तू त्याला?
हा
आई पण बोलली, नाना पण बोलले आणि ही टमी पण बोलली. काय करतं रे, काय करतं?
गावाला चालली.
ती बॅग फाटेल ना तुला. ती बॅग दिली ना दुसरी, ती दिली ना.
छोटी
तर तुम्ही म्हणताय पसारा नाही, हे बघा बॅगी बिगी, हे खेळ भांडे, सगळा पसाराच पसारा झाला. आपली आजी कुठं आहे? आजी कुठं आहे?
आजी आजी इने
ये निघालाय.
इकडे या म्हणा, व्हिडिओ चालू केला,
आजी इथे इलो तालुका पप्पानं
व्हिडिओत बोला म्हणा थोडं.
बोला थोडं
तुम्हाला काल काय आणलं म्हणा मोठ्या पप्पानं?
काय आणलं आजीला? आजीला काय आणलं?
सुट्टी आणि
टोपी.
ते काय झालंय, आजीला आणलाय काल आडकित्ता, तर ती सगळ्यांना सांगायली. मी पण घरी आल्या आल्या मला म्हणते पप्पा, मोठ्या पप्पानं आजीला सुपारी आणली. सुपारी नाही आणली पिलू?
ऐकते का?
अर्किता.
आई तिथं आणला.
हा, आडकित्ता आणला.
आणि आईला काय आणलं?
आईसाठी काय आणलं आपल्या? आईला काय आणलं?
चंपा आणला.
चंपा आणला. आईचं हे बघा, आईचा चष्मा कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण भरपूर दिवस गेल्यानंतर, किती दिवस झाले
ऑपरेशनला झाले चार महिने, तपासून झाले एक महिना चष्मा द्यायला, एक महिना झाला चष्मा द्यायला, जाणंच झालं नाही.
आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो इथं चेकअपसाठी.
सतरा तारखेला.
तुम्हाला व्हिडिओ तर बघितला तुम्ही, सतरा तारखेला तिला चष्मा सांगितला होता, पण आम्ही करणं करणं म्हणजे करू करू म्हटलं आणि झालाच नाही. शेवटी रे भ्यानं काल चष्मा आणि आजीचा आडकिता आणलाय. तर मी तुला काय आणलं?
पाठी
तुला काय आणलं? हे बघा,
पाठी.
पाच आणली.
हे आणलंय तिला, पण हे काही कामीचं नाही आहे तिच्या, याच्यावर काहीच करत नाही तिला, ती दुसरी पाहिजे. हो ना? ए टम्मे,
आज भरलं बघ सामान तिनं काही.
हा
भरली ना तुझी बॅग? नवी बॅग दिली म्हणून भरली तिनं. आजीला बोलो, व्हिडिओ चालू आहे म्हणा, चला.
आजी आमच्या घरी
कुठे आहे तुमचं घर?
बाहेर.
बाहेर आहे तुमचं घर? जा मग आमच्या घरातून जा. तुला आमचं आणि तुमचं कोणी शिकवलं ग? आमचं आणि तुमचं कोणी शिकवलं तुला? कोणी शिकवलंय तुला?
ती मनानच काही बी काढती, जा तुमच्या घरी, जा तुमच्या घरी.
मी जातो म्हणते, जातोय आहे.
हो ग, ए आईचं घर आहे,
तू येऊ नको.
हा
आई आपल्याला काढून देईल दोघाला.
चला निघा निघा थैल्या घेऊन बाहेर.
आई.
चल चल.
हा मी बी का? हा, चला मग कुठं जायचं आपल्या घरी?
आबा घरी.
आपलं घर कुठे?
हा आपल्या घर कुठं गावाला?
दादूकर दादूकर.
दादूकडे जायचं.
हा चला चला घ्या तयारी.
आमचं तुमचं नाही. तिला काय शिकवलं तू काल?
नाही ते तसं समजत नाही, ती गावाकडे जायचं तिला समजत नाही, म्हणून ती म्हणती त्याला आपल्या घरी
चल आई.
तिला काही शिकवलं का नाही तुम्ही?
आई चल.
चला आपल्या घरी.
श्लोक बिलोक एखादा?
दादूकर.
सगळेजण म्हणे चांगलं शिकवा.
आताच हरिपाठ सुरू होता, आताच हरिपाठ सुरू होता.
आ हरी हरिपाठ चालू होता.
हा मोबाईल घेतला, मोबाईल घेतला.
हरिपाठाचंच येड आहे तिला, दुसरं काही शिकवत नाही ती. नाही तिथंच ठेवलं मी.
तिकडे ठेवला ती.
आजी काम जमलं का? अडकीत ना अडकीत काम जमलं का?
ये निघाला रे.
सगळे म्हणते आजी लय हुशार आहे. किती कितवी कितवी शिकलेले आहे आजी तुम्ही?
आई आई चल.
बस इथं.
हे पाय आम्ही निघलो रे,
जा आता येऊ नका घरी आमच्या.
वर बस.
आम्ही गावाकडे चाललो आमच्या आता. दादूकड चाललो, ए दादूकड चाललो, दादूकड दादूकड चाललो.
हा माझ्या आजीचं घर आहे. आजीन मी इथंच राहिलो. आजीन मी चाललो आता.
बूट घालू तुला? हा घालते मी चप्पल.
इकडे ये ग दिदी, आपण जाऊ सोबत.
हा आपल्या दोघी जाता नाही, पप्पा संग जाऊ,
आजीला गाडी नाही चालवत आईला.
पप्पा संग जाऊ ना. दोन्ही याच्यात ठेवले आणखी बाई पुरी.
अगं इकडे मी चाललो इकडून, जाऊ दे मग बाय. तर अशा प्रकारे आता ओम भाऊ आज नाश्त्याला येणार आहे. त्यावेळेस पण सांगेल आई त्यांना, त्यावेळेस पण आई सांगेल त्याला.
पोहे खायचे, पोहे खायचे. चल पोहे वाढते चल.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता बऱ्यापैकी निपटलेला आहे त्यांचा विषय. पण कसं आहे माहिती आहे का, पाहुणे रावण्यांचं यांचं थोडंफार होतच असतं काहीतरी. त्यांचं पैशाचं पण विषय आहे, पैशामुळं पण झालेलं आहे. त्याच्यामुळं त्या गोष्टी त्या गोष्टीमध्ये आपण नाही पडू शकत. कारण कसं असतं माहिती आहे का, पैशाचं त्यांचं काय झालं काय नाही, थोडंफार विजू काहीतरी बोललेलं आहे वाटतं, त्या हिशोबानं प्रॉब्लेम झालेले आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, तो आला इथं आल्यानंतर काही समोरासमोर बोलणं झालं नाही वाटतं त्यांचं, त्याच्यामुळं काहीतरी विषय लांबून झालेला आहे तो. त्याच्यामुळं आईला पप्पाला पण राग आला आणि ओम भाऊला पण त्यांचा राग आला. पण यांच्यात म्हणजे ॲडजस्ट करून घेणारं कोणीच नाही झालं, कारण त्यांनी बी हे करायला पाहिजे होतं किंवा ओम भाऊनं पण थोडं ॲडजस्ट करायला पाहिजे होतं. त्या दोन म्हणजे बाहेरच्यामुळे घरात नाही प्रॉब्लेम व्हायला पाहिजे, हे पहिला आपला मुद्दा असतो. कारण कसं आहे माहिती आहे का, बोलणे चालणे पाहुणे याच्यात चालूच असतं, थोडं पैशाचं पण होतच असतं, तेवढं सहन करायला पाहिजे होतं आणि मॅनेज करून घ्यायला पाहिजे होतं. आज आता त्याचा बड्डे होता चौदा तारखेला, चौदा ते पंधरा सोळा सतरा आणि आज अठरा तारीख आहे, आज चौथा दिवस आहे. त्याच्यामुळे त्याला म्हटलं जाऊ दे, जे आहे ते ॲडजस्ट करून घे आणि सॉर्ट आउट करून टाक तुझं काय आहे ते.
आजी के मांडे बोला, के मांडे बोला, आजी के मांडे बोला,
तर असं म्हणजे जास्त आपण पण बोललो ना तर ते म्हणतो तुला तुला काय प्रॉब्लेम आहे, तुला काय जड झालं आहे का जेवायला हे ते, त्या हिशोबानं मग काही बोलत नाही आपण जास्त.
आजी के मांडे बोला.
आणि मी तेच म्हटलं आईला त्यांना म्हटलं त्याला समजून सांगा थोडं, कारण कसं असतं मोठ्या माणसानं सांगितलं ना थोडं ऐकतं माणूस, सोबतच्या माणसानं सांगितलं तर प्रॉब्लेम येते.
बसू दे, बसू दे.
आता व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर जण कमेंट केल्या मला.
बोलू नका.
कमेंटमध्ये मी पण बऱ्यापैकी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतोय.
बस बस बस.
कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला रिप्लाय द्यायचं म्हटलं ना तर भरपूर वेळ जातो आणि हे वा हे जाते. तरी आता मी बऱ्यापैकी सगळ्यांना रिप्लाय देणार आहे. चांगलं करा, घाण बोला, समजून सांगण्याचा प्रयत्न करा.
पोहे
कारण कसं आहे माहिती आहे का, आता भरपूर कमेंट येत आहे आणि मी फक्त लाईक करतोय.
भजी भजी नाही केले पोहे.
तर मला दोन तीन कमेंट आले, दादा आम्ही सगळेजण व्हिडिओ बघतो आणि तू फक्त लाईक करतो, कारण कमेंटसुद्धा रिप्लायसुद्धा देत नाही आमच्या याला. तर आता बऱ्यापैकी मी सगळ्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एवढा टाईमातला टाईम काढून जर व्हिडिओ बघत असाल तर मला तेवढा टाईम द्यायला काही हरकत नाही आहे, कारण द्यायलाच पाहिजे. कारण शेवटी मी व्हिडिओ बनवतोय तर माझा टाईम जातोय, पण तुम्ही ते टाईमात टायमातला टाईम काढून जर कमेंट करत असाल की बाबा दादांना बोललं पाहिजे किंवा यांच्या फॅमिलीबद्दल आपण बोलतोय पण हे आपल्याला रिप्लायसुद्धा देत नाही आहे, त्याच्यामुळं आपण रिप्लाय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहे पुरेपूर.
धर मांडी घाल, मांडी घाल ना, मांडी घाल ना. हे नाही खायचं. हे हे खाऊन घ्या आपलं.
तर असा असाच सपोर्ट राहू द्या. प्रत्येक म्हणजे व्हिडिओ तुम्हाला आमच्या घरात आमची फॅमिली आवडते, आमच्याविषयी समजा प्रेम आहे, आईविषयी, आजीविषयी, सानूविषयी, वैष्णवीविषयी, नानाविषयी. आता नाना तर तुम्ही बघितलं जास्त व्हिडिओ देत नाही, कारण बोलत नाही ते जास्त, कारण ते त्यांच्या ह्याच्यात असतात, त्याच्यामुळं मी पण नेत नाही. पण आता बऱ्यापैकी आमच्या घरातले सगळेच मेंबर तुम्हाला व्हिडिओत बोलताना दिसतील किंवा व्हिडिओमध्ये दिसतील. तसं काही विषय नाही आहे की ते म्हणत पण नाही की मला घेऊ नको काय, पण ते त्यांच्या ह्याच्यात असते, त्याच्यामुळं आपणच त्यांना जास्त व्हिडिओमध्ये हे करत नाही आहे. आणि टमाटी बघा, ही प्रत्येक व्हिडिओ असल्याशिवाय आमचा व्हिडिओ पूर्ण होऊ शकत नाही. दीदी, ए दीदी, तुला सगळे हुशार म्हणतात, तू तुझ्या हातानं जेवती, व्यवस्थित मांडी घाला.
मांडी घाल, मांडी मांडी घाल, मी खो देते.
मांडी घ्या.
हे बघा, फळं पण असं नाही कोणतंच की जे तिला आवडत नाही. तुला काय काय आवडतं सांग बरं, मी आता बाहेर चाललो आणायला, आपल्याला जायचं बाहेर आणायला.
डाळी
हा, ते पाय
काय काय आवडतं, काय काय आवडतं?
त्या पायची कशी लांब पाय लांब व्हायला लागली.
ती वांग घाल,
आजी जाऊ दे, तुम्ही जा मग गावाला, तिला नेऊ नका.
हा, मला जायचं.
पहा ते ऐकत नाही ना. काय काय आवडतं तुला सांग, काय काय आणायचं? ए दीदी,
मला नाही मानत
डबल
मांडी मांडी घाल, घाल खा आता खा.
नाही मानत.
तुम्ही म्हणताय पोरगीले गुणी आहे, पण पोरगी एखाद्या दिवशी अंगात आलं ना तर एवढं परेशान करती.
मांडी घ्या.
ते पहा दोन्ही गुडघ्याला लागलेलं आहे. आईसोबत थोडी फिरायला जाती तर आईला हातसुद्धा धरू देत नाही तिचा, कारण स्वतःच्या मनानं शहाणपणा करते, पळती पुढं. काय झालं? काय लावलं त्याला? काय लावलं भाऊला? तेल लावलं, तेल लावलं. इंजेक्शन घेतलं का? इंजेक्शन घेतलंय? इंजेक्शन पण घेतलं? कोणी दिलं इंजेक्शन? डॉक्टरनं इंजेक्शन दिलं? आवडतं तुला डाळिंब?
तिला सगळं आवडतं, डाळिंब आवडतं, सेब, चिक्कू, अंगूर, पपई, केळ चट खाती ती. पुन्हा पुन्हा काय खाती?
आजी तुम्हाला चावतं का डाळिंब?
नाही हो.
आजी खुश झाल्या असेल मग अडक्यात आणल्यावर.
हा, ड्रॅगन फ्रूट काय आवडत?
काय आवडतं?
आणि असं आहे, हुशारचं असण्याचं कारण आम्ही जेव्हा शब्द बोलल किती अवघड असू द्या, बोलण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
पण घ्यायचं ना. हा, तेवढं
जमलं तर जमलं, नाही जमलं तरी प्रयत्न तर आहेच.
जे आपण बोललो ते बोलल्याशिवाय राहतच नाही.
मोबाईल नाही बघत तू?
नाही म्हणा.
आवडत नाही तुला? तिला कसं आहे माहिती आहे का, नॅचरलच आमच्याकडं खेळायला याला त्याला पाहिजे, त्याच्यामुळं मोबाईलचा नाद नाही. आई पण तिला मोबाईल पाहू देत नाही जास्त, आणि वैष्णवीचा मोबाईल ती देत नाही तिच्याकडं. आणि आजीसोबत खेळायचं म्हणल्यावर मोबाईलचा विषय नाही. आमची इथं मोबाईल देतात फक्त थोडा नाना, कारण ना
ते गाणे लावले की गा सोफ्यावर होती नाचती.
गाणे लावते स्वतःच्या हातानं, सोफ्यावर मोबाईल ठेवते नाचते. त्याच्यात ते कार्टून बिर्टून पाहत नाही. कार्टून बघायचे असले तर हे टी व्हीत फक्त गाणे लावून दे म्हणते.
नुसते गाणेच पाहिजे तिला.
तिला जेव्हा डान्स करायची इच्छा झाली, आणि दिवसभरात किती तास आहे डान्स करत असेल,
चालूच आहे गाणं
आणि हरिपाठ लावती मनानं.
हरिपाठ लावणं आणि डान्स करणं हे एवढंच आहे. आई आता पुढच्या पंधरा एक महिन्यात, एका महिन्यात किंवा पंधरा दिवसात काही ना काहीतरी शिकवा तिला थोडंफार.
हरिपाठ
आणि बघू तिला डान्स क्लासचं चालू आहे विषय. रविभाई म्हणे मी एक डान्स क्लास बघतो कुठंतरी असेल तर, तर आपण तिला लावून देऊ म्हणे, कारण आवड आहे ना. डान्स करते ना तू, आवड आहे ना? वैष्णवी काय काम चालू आहे?
काही नाही, कपडे.
वैष्णवीचं चालू आहे कपडे. तर नाश्त्याला काय केलंय?
पोहे.
पोहे केलेले.
किती वेळ गॅस बंद कर गॅस, मी गरम करायचा ठेव.
थोडे गरम कर, कारण हे येत आहे ओम भाऊ पण येतोय आहे पाच दहा मिनिटात.
कवा शिकित रे.
रवी पण येणार आहे पाच दहा मिनिटात. आता एक मेन आमचं काम झालं चष्म्याचं. आता काय राहिलं आहे आपलं? तुम्ही म्हणत असाल इथं हे उघडं आहे, ती खिडकी उघडी आहे, तर पडदे, तर आता यांना आपल्याला एक वेळेस नेणं आहे तुळशी बागेतच भेटलं तर.
आता काय नाही, पडदे आणायचं आता. कपडे ठेवायला,
आता सगळं महालक्ष्मी आलं ते पाहून थोडंफार सामान काही असलं तर.
हा तवा नाही, त्याला एक दोन चक्कर तर होणारच आहे वैष्णवी.
कपडे ठेवायला बी आणायचं बापा.
पण तोपर्यंत काय करू, मागच्या वेळेस गेली तुम्ही पडद्याचं लक्ष नाही केलं, पण ह्या वेळेस आता काय करा, तुम्हाला लिस्ट करायची रे आई वैष्णवी, थोडी लिस्ट करायची, कारण तिथं गेलं ना लक्षात येत नाही पाहिजे. तिथं आता हे पडदे बिडदे एकदम मस्त येतात.
कुठं सुरतला?
नाही नाही इथं हो
इथे आहे का?
तुळशी बागेत.
नाही.
तुळशी बागेत पडदे ते आता आम्ही आणले ना ऑफिससाठी, त्यावेळेसच आणले असते बरं, पण त्यावेळेस इकडं नव्हतं आलो आपण राहायला.
हम्म. हम्म.
अगं खाली नको सांगू
त्याच्यामुळं आता त्याच्यामुळं आता काय करू माहिती आहे का, आता मला चार पाच दिवस मला टाईम नाही आहे. त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस तारखेला आपण बघू तुळशी बागेत जाऊ सगळेजण, आणि काय काय लागतं ते एकदाच घेऊन ये.
हा, चिठ्ठी ठेवून द्या.
आणि महालक्ष्मीचं सामानाला आपण सगळे सोबत जाऊ, त्यावेळेसच जाऊ, नाही तर लवकरात लवकर आणलं तरी थोडं व्यवस्थित भेटेल आणि रेट पण कमी भेटेल नाही काही, कारण एकदम त्या टायमाला जर गेलो तर आपल्याला महाग भेटेल थोडं.
हम्म. आता बसून बी पडले हे.
एक दीड महिना बाकी महालक्ष्मी, दीड महिना.
आजी आता तुम्हाला काही आणायचं आहे का?
मला काय आणायचं?
नाटी गिटी काय नवी गिवी नाटी लागेल ना आता
काय नको बाबा. कशाला?
अशीच?
हा लक्ष्मी.
महालक्ष्मी गेल्यावर एक नाटिक आणू.
हा इथूनच घेऊ, इथूनच घेऊन जाऊ.
त्यांच्या बांगड्या लई झाल्या गावाकडे गेले बांगड्या त्याला
मला भरायच्या आणि मायला भरल्या.
माझ्या बांगड्याला हे तिसरं वरीश.
नाही.
अ, तू काय रे हसतीस?
महालक्ष्मी गेल्या वर्षी महालक्ष्मीच्या वेळेस आल्या.
हा, माय ध्यानात हो, कधी भरल्या
महालक्ष्मीला भरल्या ना वाटतं आजी मागच्या वेळेस.
मागच्या महालक्ष्मीच्या आधी.
माय लक्ष्मी नाही तू म्हणते.
दोन वर्ष झाले त्याला, दोन वर्ष झाले असतील.
नाही.
तर दोन वर्ष तुम्ही बांगड्या कोण नाही भरलेल्या, त्यांच्या फुटल्या नाही.
अगं त्या आत्या आलत्या ना वैष्णवी, त्या आत्यानं पैसे देता म्हणे भरल्या का?
हा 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 एकदा भरले. गणपतीच्या वेळेस आल्या होत्या.
हा, गेल्या वर्षी गणपतीच्या वेळेस नव्हत्या ना.
गणपतीच्या वेळेस. आता एक वर्ष होईल.
हा हा, त्या गेल्यावर भरल्या.
आत्या आल्या होत्या त्यावेळेस भरल्या होत्या, पण त्यांच्या लक्षात नाही आहे वाटतं.
जाऊ दे आता महालक्ष्मी घरी जायचं तेव्हा भरू ना मग.
हा, आता महालक्ष्मी गेल्यावर भरायच्या, आपण सगळ्याच भरायच्या आहे आपल्याला.
आता एकदाच घ्यायचं.
आता मला ह्या अक्काचे याचे आहेत, पण त्याला हे नाही.
आणि आमच्या बाईला
बैला हा मामा घेऊन.
तिला आता त्या चांदीच्या काढून टाकावं लागल.
बांगड्या आणायच्या का? ओ मावशी, बांगड्या आणायच्या तुम्हाला?
नाही का बारा महिने राहतात काय, लहान झाल्या.
बांगड्या आणायच्या छान छान. काय काय आणायचं मेकअपचं सामान? मेकअपचं फक्त लिपस्टिकच आवडते वाटतं, पण नेल पेंट पण.
नेल पेंट तर नेल पेंट तर लय आवडती. असे हात करून तिथं डोंगरा लोक असे हात होते वाळायसाठी
धरून लावून.
धरून लावली, असेच हात धरून देईन मला पुसल म्हणून.
त्या डोंगरावर काही देव आहे का?
हा,
देवगिव काही नाही आजी, घर आहे तिथं.
ऑफिस आहे.
लांब आहे मग मंदिर महादेवाचं.
तुम्हाला यायचं आहे आजी तिकडं? आजीला आता फोर व्हीलरमध्ये आपल्या ऑफिसला न्यायचं एक वेळेस, कारण
काल नेला होता झाला.
काल नेलं असतं.
आहे ते तर हयात प्रमाण.
काल रवी भैया नव्हता ना, त्यांचा पॉडकास्ट घ्यायचा आहे, त्यांचं हे घ्यायचं आहे, त्याच्यामुळं
हम्म.
आहे हयातचं करा ना द्यायचं.
हा त्यांचं हयात प्रमाणपत्राचं करायचं आहे ना.
गेलंच नाही म्हणजे विसरूनच जातो बाबा तू.
नाही करून घेतो, कारण त्यांचं पेमेंट येतं ते बंद होईल.
पॉडकास्ट मध्ये तुम्ही दोघ जर भाऊ असले तरच बोलतील त्यांच्या संग, सांगतील दोघं पाहिजे तुम्ही.
हम्म.
नाही आम्ही दोघं आहे, आपण सगळेच जाऊ, आपण सगळे असलं की ते व्यवस्थित बोलते. तू पण बोल जरासं. हिला बोलण्यासाठी काय सांगा तरी एखादी कमेंट करून नक्की काय हिला बोलायसाठी लागेल समजा. कारण कसं आहे माहिती आहे का, बडबड केली ना तर काही ना काही होतं. जॉबसाठी बी म्हटलं तर बडबड करणं गरजेचं असतं.
हम्म, बोलणं लागतं खडखड शिकवायचं म्हणल्यावर पोरायला.
हां, ते बोलणं आलं ना, कारण घरातल्या घरात जरी बोललं ना, आता सगळेजण म्हणते की बाबा ती नाही बोलू श बोलत, ती व्यवस्थित आहे सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे मान्य करतोय. पण आता आपल्याला जर भविष्यात जॉब करायचा झाला कुठं तर आपल्याला बोलावं लागेल. वैष्णवी काय म्हणते, आपण शिकलो त्या शाळेत आपल्याला सर लोक शिकवत होते की नव्हते, बडबड करत होते का नव्हती? बडबड केली तर कुठंतरी जॉब लागू शकतो आपल्याला का शाळेवर एखाद्या कुठंतरी तुला जमून जाईल. आता ही सानू पण घरी राहू शकते, आई तू सांभाळू शकते का तिला?
हम्म.
आई करता आठ दिवस राहायसारखी ती, खायला प्यायला दिलं की ओके काम होतं.
तोबरे गाड.
<laughs>
नाही, आता जर शाळा ते चालू झाले खाण्यात एवढं लक्ष राहणार नाही तिचं. आणि असं जर काही क्लास क्लास लावला.
नाही असंच राहिलं, स्वतःच्या हाताने जेवलं ना वैष्णवी तर मस्त पोटभर जेवण करते. आता तर नवीन केलंय,
तिला बनायला संपूर्णच आणत आहे.
हो,
स्वतःच्याच ताट दी म्हणती नवीन, मला दुसऱ्याच्या ताटात पण जेवायचं नाही.
पण तिला जास्त डान्सच वेळ आहे.
तर बघू आता तिचं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय करा, चला बाय बाय पदे सगळ्यांना.
बाय बाय करा.